करावी ते पूजा मनाचे उत्तम, लौकिकाचे काम काय असे। कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी। अतिशया अंती लाभ किंवा घात, फळ देती चित्त बीजाऐसे। तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पूजेबद्दल अभंगात म्हणतात की मनोभावे केलेली पूजा उत्तम पूजा आहे. येथे लौकिकाचं काय काम आहे? पण देखावा करणं हाच लोकांसाठी अध्यात्म राहिला आहे. मोठ्या आवाजात लाऊडस्पीकर लावणे, आरत्या म्हणणे, गणपतीसमोर डीजे लावणे, भजन म्हणताना मोठ्या मोठ्याने स्पीकर लावणे, जागरण गोंधळ घालताना साऱ्या गावाच्या झोपेचा खोळंबा करणे हे अध्यात्म आहे का? मोठी मंदिरं बांधणं, खूप रोषणाई करणं, मोठ्या मंदिरात दान देणे आणि दिलेल्या दानाची जाहिरात करणे म्हणजे तुम्ही मोठे भक्त होता का? खरंच जे विठ्ठल भक्त रात्री भजन करतात किंवा सकाळी काकड आरती लावतात, स्पीकरवरती एवढा जोरजोरात म्हणतात की त्याने विठ्ठल प्रसन्न होत असेल का? शुद्ध मनाने केलेली भक्ती फळ देते, त्याला देखाव्याची गरज नाही. एखाद्याच्या घरी जागरण गोंधळ असेल आणि लाऊडस्पीकर मोठ्या आवाजात लावलेला असेल तर गावात कुठे दरोडा पडला तरी पत्ता लागणार आहे का? एखाद्या स्त्रीवरती अत्याचार होत असेल आणि तिने मदतीसाठी टाहो फोडला तर कोणाला ऐकू येणार आहे का? दिवसभर श्रमाने दमलेल्या माणसांना शांत विश्रांतीची गरज असते, ते शांतपणे झोपू शकतील का? ह्या अशा भक्तीने लाभ होण्याऐवजी घात होण्याची शक्यता जास्त आहे. मनुष्याचे मन शुद्ध असले तर चांगली फळं मिळते, पण माणसं दगडाच्या देवाला लाखाचे दान करतात आणि स्वतःकडे काम करणाऱ्याला रुपयाची मदत करत नाहीत. अशा माणसाला खरंच देव प्रसन्न होईल का हो? भुकेलेल्याला भुकेला ठेवून जर शंकराच्या पिंडीवरती लोटाभर दूध ओतल्याने भगवान शंकर प्रसन्न होतील का हो? तुकोबा माऊली म्हणतात, चित्तेला समाधान वाटेल असे भजन करा. मोठ्या आवाजात स्पीकरवरती भजन म्हणल्याने देव प्रसन्न होणार नाही, कारण तो फक्त देखावा असेल. देवापुढे ढोंग आणि सोंग केल्याने देव प्रसन्न होणार नाही. शांत चित्तेने मनातल्या मनात देवाचे पूजन करायला हवे, तर देव आपल्याला प्रसन्न होईल. रामकृष्ण हरी.